मंडळी, दहावी आणि बारावी हे दोन आपल्या आयुष्याच्या प्रवासातील अशी दोन वळणं आहेत जिथे वाट निवडायला आपली चूक झाली की पुढचं आपलं आयुष्य बऱ्याच काट्याकुट्यांनी भरून जातं. त्यामुळे या वळणावर योग्य मार्गदर्शन घेऊन शिक्षणाची दिशा निवडणं हे महत्त्वाचं असतं. त्यात आता जगाला ए आय नावाच्या राक्षसाने विळखा घालायला सुरुवात केली असताना हे तर खूप मॅन्डेटरी आहे. सध्या दहावीचे रिझल्ट लागलेले आहेत आणि त्यामुळे सगळे विद्यार्थी आता अकरावीच्या प्रवेशासाठी धावपळ करत आहेत. आता यातच कितीतरी जणांना पुढे ऍडमिशन कोणत्या साईडला घ्यावं हे समजत नाहीये. अर्थात मार्कावर जरी सगळं काही डिपेंड नसलं तरी मार्कानुसार फक्त पारंपरिक पर्याय न निवडता आत्ताच्या काळात उपयोगी पडेल असं शिक्षण घेणं हे गरजेचं असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं येतं. दरम्यान आज मार्केटमध्ये खूप कोर्सेसचे पर्याय उपलब्ध आहेत. Arts, Science, Commerce या विभागाशिवाय अजून असे खूप कोर्सेस आहेत ज्याद्वारे तुम्ही टेक्निकल नॉलेज घेऊन आपलं करिअर भक्कमपणे बनवू शकता, ते पण अगदी कमी वेळात. पारंपरिक शिक्षणाचे पर्याय नेहमीच चांगल्या नोकरीचे दरवाजे उघडतील असं नाहीये. आत्ताच्या काळानुसारच नोकरी मिळवून देणाऱ्या कोर्सेसला मुला मुलींनी प्रेफरन्स दिला पाहिजे. आज त्याच पर्यायांची, कोर्सेसची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर मंडळी, दहावी नंतर प्रत्येकाने करिअर ओरिएंटेड कोर्सेसना प्राधान्य दिलं पाहिजे. दहावीत पडलेल्या चांगल्या वाईट मार्काचं टेन्शन न घेता, कारण दहावी किंवा बारावी मार्क्स कधीच तुमचं करिअर ठरवू शकत नाहीत. असो, पण सध्या अनेक विद्यार्थी कन्फ्यूज आहेत की ऍडमिशन नेमकं घ्यायचं कुठं. अनेकदा ऐंशी टक्क्याच्या वर मुला मुलींचा कल Science शाखेकडेच असतो आणि बाकीचे Commerce, आर्ट्समधून आपली वाटचाल सुरू ठेवतात. त्यानंतर काही जण I T I आणि फार फार तर इंजिनिअरिंगच्या दृष्टीने डिप्लोमाला जातात. आता या पारंपरिक कोर्सेस शिवाय सध्या पॅरामेडिकल कोर्सेसचा विचार सुद्धा विद्यार्थी करू लागले. त्यामध्ये एक की वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञानाचा पदविका D M L T course हा चांगला ऑप्शन आहे, कारण वैद्यकीय क्षेत्रात कायम होतकरू माणसांची कमी भासते. यामध्ये तुम्हाला प्रयोगशाळेतील निदानांवर लक्ष केंद्रित करणे, विद्यार्थ्यांना रक्त, लघवी, थुंकी अशा विविध चाचण्या करण्यासाठी आणि विश्लेषण करण्यासाठी तयार केलं जातं. आता याची हॉस्पिटलमध्ये किती गरज असते हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. पुढचा आहे रेडिओलॉजी तंत्रज्ञानाचा पदविका अभ्यासक्रम. यामध्ये तुम्हाला x ray machine, C T scan आणि एम आर I machine मंडळी ऑपरेट करायला शिकवलं जातं. याचा वापर डायग्नोस्टिक इमेजिंगमध्ये केला जातो. कधी एक्सरे काढायला गेला तर पाचशे रुपयापासून तीन हजार रुपयापर्यंत याचे चार्जेस आकारले जातात. आता त्यामुळे याचं महत्त्व तुम्हाला कळू शकतं. पुढचा आहे आपत्कालीन वैद्यकीय सेवा म्हणजे E M S certificate course. हा अभ्यासक्रम तुम्हाला प्री हॉस्पिटल केअर आणि आपत्कालीन वैद्यकीय सेवा प्रदान करण्यासाठी प्रशिक्षित करतो. त्यानंतर डायलिसिस टेक्निशियन हा सुद्धा उत्तम पर्याय आहे. यामध्ये डायलिसिस घेत असलेल्या रुग्णाची काळजी आणि व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करण्यासाठी तुम्हाला तयार केलं जातं. आता त्यानंतर फिजिओथेरपीचा देखील कोर्स तुम्ही करू शकता. यामध्ये मस्क्युलोस्केलेटल आणि न्यूरोलॉजिकल स्थिती असलेल्या रुग्णाचे पुनर्वसन करण्यासाठी तंत्रेही शिकवली जातात. घरी जाऊन सुद्धा तुम्ही रुग्णांना ही सेवा देऊ शकता. यासाठी अनेक फिजिओथेरपिस्ट प्रत्येक रुग्णामागे दहा ते पन्नास हजार रुपये चार्ज करत आहेत. पुढचा आहे ऑपरेशन थिएटर तंत्रज्ञानाचा पदविका कोर्स. यामध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये सर्जन आणि परिचारिकांना मदत करण्यासाठी उपकरणे हाताळण्यासाठी विद्यार्थ्यांना ट्रेन केलं जातं. पुढचा पॅरामेडिकल कोर्स आहे ऑप्थॅल्मिक तंत्रज्ञानाचा पदविका अभ्यासक्रम म्हणजेच डीओटी. या तुम्हाला डोळ्यांच्या विकाराचे निदान आणि उपचार करण्यासाठी नेत्ररोग तज्ज्ञांना मदत करण्याच्या उद्देशाने तयार केलं जातं.
आता याच पद्धतीचा ऑप्टिमेट्री हा अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना डोळ्यांच्या तपासणी आणि संबंधित सेवांमध्ये मदत करण्यासाठी तयार असतो. त्यानंतर पुढचा आहे नर्सिंग असिस्टंट कोर्स. रुग्णांच्या काळजीचं मूलभूत ज्ञान आणि कौशल्य यात तुम्हाला शिकवले जातात. सध्या अशा ट्रेन पर्सनची अनेक हॉस्पिटल्सचा गरज असते. आणि दहावी नंतर करता येऊ शकणारा सर्वात शेवटचा पॅरामेडिकल कोर्स आहे फार्मसी असिस्टंट. मंडळी, यामध्ये विद्यार्थ्यांना फार्मसिस्टना मदत करण्यासाठी आणि औषधे वितरित करण्यासाठी तयार केलं जातं. आता यानंतर जर तुम्ही कॉमर्स वगैरे शाखेतून अभ्यासक्रम पूर्ण करत असाल तर काही ॲडव्हान्स एक्सेल, टॅली यासारखे शॉर्ट टर्म कोर्सेस सुद्धा तुमच्यासाठी खूप उपयोगाचे ठरू शकतात. आता एक्सेल फॉर्मॅटवर हातखंडा असणाऱ्या मुलामुलींची सध्या अनेक कॉर्पोरेट कंपनींना गरज आहे. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे तो म्हणजे व्होकेशनल कोर्सेसचा. त्यात आता कोणकोणते ऑप्शन्स आहेत ते आपण सगळे पाहूयात. त्यात पहिला आहे तो इंटेरियर डिझायनिंग कोर्स. यामध्ये घरापासून ऑफिसचं इंटेरियर बनवण्याचं स्किल हे तुमच्यात डेव्हलप केलं जातं. आता या कोर्सेसची फी तगडी आहे, पण हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला मिळणारी रक्कम सुद्धा मंडळी तेवढीच तगडी असते. त्यानंतर पुढचा आहे फायर अँड सेफ्टी कोर्स. आता यामधून तुम्हाला गव्हर्नमेंट आणि खाजगी अशा दोन्ही क्षेत्रात नोकरीची संधी उपलब्ध होत असते. फायरमॅन, फायर इंजिनियर ते सेफ्टी ऑफिसर्स असं कामाचं स्वरूप असतं. पुढचा आहे diploma in cyber law course. Cyber law course विद्यार्थ्यांना ऑनलाईन फ्रॉड, गुन्हेगारी संबंधित कायदेशीर समस्यांचा अभ्यास करण्याची आणि सायबर कायदा तज्ज्ञ बनण्याची संधी ही प्रदान करत असतो. आता त्यानंतर पुढचा आहे तो ज्वेलरी डिझायनिंग आणि फॅशन डिझायनिंग कोर्स. या कोर्सेसच्या नावातच मंडळी सगळे, त्यामुळं याबद्दल वेगळं काय अधिक सांगण्याची गरज नाहीये. आता या व्होकेशनल कोर्सेसमधून तुम्ही प्रॅक्टिकल नॉलेज आणि थेरॉटिकल नॉलेज एकत्र घेऊ शकता. यामुळे तुम्हाला व्यावसायिक शिक्षण घेताना पुढच्या अनेक गोष्टी सहज सोप्या होतात. म्हणजे जर तुम्ही इंटेरियर डिझायनिंग कोर्स केला तर तुम्हाला ते डिझायनिंग कसं करायचं ते शिकवलं जातं. यातच पुढे जेव्हा तुम्ही इंटेरियर डिझायनिंगचे काम करत असता तेव्हा प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला कामाला येतं. हे ज्वेलरी डिझायनिंगमध्ये सुद्धा येतं. यासोबतच I T I सारखे कोर्सेस तर कितीतरी मुलांसाठी फायदेशीर ठरलेले आहेत. आता यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील मुले यामुळे इलेक्ट्रिशियन पासून अनेक टेक्निकल नॉलेजमध्ये तयार झालेली आहेत. आता यासोबतच पॉलिटेक्निक विभागात कौशल्य विकसित करणारे शिक्षण असल्याने diploma in textile, diploma in electronic, diploma in mechanical engineering, computer science and engineering यासारखे कितीतरी पर्याय दहावीनंतर आपणास इझिली मिळतात. आता यामुळे फक्त कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखांशी संबंधित न राहता हे पर्याय सुद्धा विद्यार्थ्यांनी पाहिले तर ते लवकर शिक्षण कंप्लीट करून ट्रेनिंग घेऊन विविध कंपन्यात लवकर काम सुरू करू शकतात किंवा आपला व्यवसाय सुद्धा चालू करू शकतात. I T I मध्ये तर दहावीनंतर electrician, welder, fitter, motor mechanic, computer अशा अभ्यासक्रमांचा समावेश आहे. याचा कालावधी सहा महिने ते दोन वर्षापर्यंतचा आहे. यासोबत हे ए आय आणि संगणकाचं युग आहे, त्यामुळे computer hardware and networking, A I special courses, computer repairing असे कोर्स जर नोकरी किंवा बिझनेसच्या उद्देशाने फायदेशीर तुम्हाला हे ठरू शकतात. आता त्यानंतर पुढचा कोर्स आहे मंडळी ग्राफिक्स मधील डिप्लोमा. सध्याच्या टेक्नॉलॉजीच्या काळात ग्राफिक डिझायनिंगची डिमांड वाढलेली आहे. सिनेमापासून युट्यूब चॅनलपर्यंत आणि प्रत्येक जाहिरात निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना ग्राफिक डिझायनरची आवश्यकता ही असतेच असते. म्हणजे सध्या व्हिडिओ एडिटिंग कोर्सेस सुद्धा प्रभावशाली ठरत आहेत. हे कोर्स सुद्धा तुम्ही दहावीनंतर करू शकता. शेफ हे सुद्धा आजच्या घडीला उत्तम करिअर ऑप्शन ठरू शकतं. यानंतर diploma in event management, diploma in travel and tourism, diploma in marine engineering, diploma in textile designing यासारखे कितीतरी कोर्सेस मंडळी तुम्हाला दहावीनंतर पारंपरिक शिक्षणापेक्षा वेगळा मार्ग आणि चांगले शिक्षण हे देऊ शकतात, ज्यातून तुमचं कौशल्य विकसित होतं. हे सगळं करताना मात्र पालक, शिक्षक व यातील माहितगार व्यक्तीकडून माहिती घेऊन मगच हे पर्याय निवडा.
तुमच्या इंटरेस्टचाही विचार करा. उगाच पैसा आहे किंवा ह्याने त्याने केले म्हणून कोणताही कोर्स करू नका. तर मंडळी, ही होती दहावी नंतर घेत असलेल्या विविध कोर्सेसची माहिती. या सगळ्याचा कालावधी सहा महिने ते दोन तीन वर्ष असा आहे. याच्या व्यतिरिक्त अजून कुणाला काही वाटत असेल तर कमेंट करून निश्चित आम्हाला सांगा. सोबतच vishaych bhari या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील मंडळी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.